कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला, ला, फॉलो आणि सबस्क्राईब करा मुद्दा असा आहे की प्रदर्शन केलेला मी काय मोठा राजकीय नेता आहे मी एक सामान्य कार्यकर्ता आहे परंतु जे माझ्या निश्चितच संख्येने अधिक असतील एवढं नकी। मात्र नक्की झाली इतर महाराष्ट्रातून कोण येण्यासाठी इच्छुक नक्कीच महाराष्ट्रामधले अनेक चेहरे आहेत जे या सगळ्या राजकीय वाटचालीला कंटाळलेले ते अनेक चेहरे मला फोन करतायत येतील निश्चित तुम्हाला मोठा पक्षप्रवेश या ठिकाणी पाहायला मिळेल भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर या संदर्भातले सगळे निर्णय महायुती असेल युती आघाडी असतील किंवा अन्य काही गोष्टी असतील हे पक्षाचे वरिष्ठ आहेत ते ठरवतील त्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण आहेत आणि आमचे नितेशजी राणे आहेत हे सगळे निर्णय घेत असतात एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम करायचं आणि पक्षाला यश मिळवून द्यायचं हेच माझ्या हातामध्ये आहे आव्हान हे गेले पंधरा वर्ष मी स्वीकारलेलं आहे गेले पंधरा वर्ष त्या आव्हानाचा मी मुकाबला करतो आहे त्या आव्हान लिहिल्या मी परतवून लावलेलं आहे आणि खेळची जनता यासाठी सजग आहे खेळची जनता तयार आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यामुळे नाही असं काही नाही बघा असं काय कुठला तालुका कुठला जिल्हा किंवा कुठला एरिया असं काय मी कॉन्सन्ट्रेट केलेलं नाही दापोलीमध्ये माझ्याबरोबर अजूनही बरोबर कोणी नाही भविष्यात नक्कीच येऊ शकतील असा मला अंदाज आहे विविध भागातले विविध आता मुंबईतले अनेक लोक आहेत रायगडमधले अनेक लोक आहेत पक्षविरित काही लोक आहेत ज्यांचा पक्षाशी काही संबंध नव्हता हो परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करताना आम्ही तुमच्याबरोबरती येऊ असे देखील अनेक चेहरे नवीन चेहरे माझ्या पक्षामध्ये येतील दक्षिण रत्नागिरी मधून दक्षिण रत्नागिरीमध्ये बरेचसे पदाधिकारी माझ्या आहेत जिल्हाध्यक्ष तर आहेतच तू तु, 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 तुम्हाला या ठिकाणी व्यासपीठाला पण बघताय आपण सगळेच दक्षिण रत्नागिरीचे सगळे लोक या ठिकाणी आहेत आणि कळेल तुम्हाला त्या दिवशी चार तारखेला कोण कोण आहेत याची सगळी तुम्हाला कल्पना सगळी माहिती सगळं तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल नाही आता गेली दोन महिने त्यांना भेटण्याचा प्रयत्न करतो मी अनेक वेळेला आमच्या प्रत्येक सभेमध्ये किंवा मोर्चामध्ये त्यांच्या समोर जाण्याचा प्रयत्न केला आमचे नेते आहेत अविनाशजी जाधव संदीप देशपांडे यांना भेटून वारंवार विनंती केली की के मला वेळ द्यायला सांगा आ, मी सर्वांशी सगळ्या नेत्यांशी आता काही नावाजी मी घेत नाही त्याच्यावर आणखीन काही वेगळं व्हायला नको परंतु मी सर्वांना मी संपर्क केला सर्वांना मेसेज केले सर्वांना फोन केला तरी देखील मला भेट मिळू शकली नाही मला वाटतं माझ्या आणि साहेबांच्या संवादामध्ये बरेच महिन्याचा या ठिकाणी गॅप आहे भाजपकडून कोणता पद किंवा जबाबदारी असं आश्वासन देण्यात आले बघा वैभव खेडेकर आणि ते सहकारी कुठल्याही अपेक्षेविना पक्षामध्ये प्रवेश करतो आहे शिवसेना ज्यावेळेला ओरिजिनल शिवसेना होती त्यावेळेला भरलेलं ताट माझ्यासमोर होतं सोन्याचं ताट माझ्यासमोर होतं अशा वेळेला राजसाहेबांच्या प्रती असलेलं प्रेम आणि निष्ठा यामुळे मी ते भरलेलं ताट सोडून मी वीस वर्ष संघर्ष करतो त्याही वेळा मला काय मिळेल किंवा मला काय पद प्रतिष्ठा पैसा मिळेल हे न बघता मी साहेबांच्या पाठी उभा राहिलो आज देखील वीस वर्षाने पुन्हा तीच परिस्थिती आलेली आहे की कुठल्याही अपेक्षेविना भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहे निश्चित त्याचा सन्मान त्याचा आदर आणि त्याचा पाठपुरावा भारतीय जनता पार्टी या ठिकाणी करेल हे बघा ह्या देखील मी तुमच्या सारख्या सगळ्याच माध्यमातन या ठिकाणी मी पाहतोय ऐकतोय ह्या सगळ्या माध्यमातन चर्चा आहेत अशा कुठल्याही पद्धतीची काय मला कमिटमेंट झालेली नाही परंतु निश्चित हे मात्र आहे की माझ्यावर असलेले सहकारी योग्य त्यांचा पदांचा सन्मान राखला जाईल असं निश्चित त्यांनी सांगितलेलं आहे आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवता खेडच्या नगर परिषदेवरती भाजपचा झेंडा निश्चित या यावेळेत गेली पंधरा वर्ष ही नगरपालिका वैभव खेडेकर या एका व्यक्तीच्या भोवती राहिलेली आहे सुरुवातीला मी पक्ष नोंदणीकृत फक्त होता मान्यता प्राप्त नव्हता त्यावेळेला मुक्त चिन्ह घेऊन शिटी निशाणी घेऊन मी लढलो होतो त्यानंतर मी रेल्वे इंजिन घेऊन लढलो या दोन्ही निशाण्यांना देखील त्यांनी त्यावेळेला भरभरून प्रतिसाद दिला लोकांनी त्यांना वैभव खेडेकर महत्वाचा आहे त्यामुळे वेळच्या निवडणुकीमध्ये देखील भारतीय जनता पार्टीचा झेंडा या महापालिकेवरती आम्ही फडकवू अशा पद्धतीत ठाम विश्वास माझा आणि माझ्या सहकाऱ्यांचा या ठिकाणी आहे हे बघा मनसे सोडण्याचा निर्णय हा मी घेतलेला ना नाही मनसेतनं मला बडतर्प केलेला आहे त्याचं अद्यापही मला काही कारण समजलेलं नाही त्यामुळे मनसे मी जर सोडून त्याग करून मी अन्य कुठे गेलो असतो तर विषय थोडासा वेगळा झाला असता परंतु मला बडतर्प केल्यामुळे मला पर्याय शोधणं आवश्यक होतं आणि म्हणून भारतीय जनता पार्टीने मला भक्कमपणे साथ देण्याचं या ठिकाणी मान्य केलं आत्ताच नित्यशजी राणेने आपल्या समोर बोलताना त्यांनी स्पष्ट सांगितलं की बाबा पूर्णपणे ताकदीने पक्ष त्यांच्या पाठीमागे उभं राहील आणि ही ताकद मिळाल्या मला अनेक वर्षापासून अपेक्षित होतं ती ताकद या पक्षाकडनं मिळ मिळाल्यामुळे मी भारतीय जनता पक्षामध्ये पक्ष प्रवेश करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे मनसेकडून तशी ताकद वरिष्ठ हे आमचा पक्ष मुळातच सत्तेत नव्हता त्यामुळे सत्तेविरोधात लढण्याचं त्यावेळेला आम्ही म्हणजे सातत्याने आमचे ते मनामध्ये असायचं आणि त्यामुळे आम्ही सतत सत्तेविरुद्ध लढलो सत्ता काय असते हे अद्यापही आम्हाला माहीत नाही अजूनही आम्ही कार्यकर्ते आहोत अजूनही संघर्ष करण्याच्या मानसिकतेमध्ये आहोत त्यामुळे सत्ता आणि संघर्ष या दोन्हीचा मिलाफ करून या भागाचा विकास करावा हा दु दुहेर दृष्टीवर आमचा आहे आम्ही जरी आता सत्तेमध्ये गेलो असलो तरी जुना वैभव खेडेकर या ठिकाणी शांत बसणार नाही तो अन्यायाविरुद्ध आणि एखाद्या संकटाविरुद्ध लढत राहील संघर्ष करत राहील आणि ते माझं धोरण कायम राहील प्रवेश करताना कोणत्या कोणत्या परिसरातील कार्यकर्ते किंवा विभागातील संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातले पदाधिकारी आणि रायगड जिल्ह्यामधले पदाधिकारी माझ्याबरोबर येतील या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मी कशाचंही आमिष दाखवलेलं नाही कुणावरती जबरदस्ती केलेली नाही त्यांना वीस वर्षात जे अनुभव आले त्या अनुभवाला कंटाळून ते आता माझ्याबरोबर येत आहेत जे बरोबर येतील त्यांच्या त्यांना बरोबर येऊन जा जाईन ये ये हो आणि जे येणार नाहीत त्यांच्याशिवाय हा पक्षप्रवेश होईल आता काही जे थांबतील त्यांना भविष्यात पश्चाताप होईल किंवा भविष्यात त्यांना माझी आठवण येईल तेव्हा त्यांचा विचार केला जाईल परंतु आत्ता जे माझ्याबरोबर ते आहेत हो ते निवड कुठल्याही न अपेक्षेने अपेक्षा न ठेवता या पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत आणि त्याचं स्पष्टीकरण तुम्हाला नितेशजी राणे यांनी दिलेलं आहे की सत्तेमधनं कामं करत असताना असा संशय निर्माण झाला की मी त्या पक्षामध्ये जातोय हो त्या संशयावरनं मला या ठिकाणी निलंबित केलं गेलेलं आहे किंवा बडतर्फ केलेलं गेलेलं आहे केले गे तर ती बडतर्फ केल्यामुळे Uh, मी हा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे तुमच्या पक्षप्रवेशानंतर कोकणातून तुम सर पर्सेंटेज वाईज मला सांगता येणार नाही ना आणि संघटन हे कधी संपत नसतं किंवा थांबत नसतं कार्यकर्ते त्यांनाही काम करणारे मिळतील परंतु एक तयार झालेला कार्यकर्ता जो वीस वर्ष संघर्ष करून तयार झाले सगळेच कार्यकर्ते माझ्यावरती जिल्हाध्यक्ष आहेत हे स्थापनेपासून आहेत जी ही, ही। प, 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 मदे, मदे, जी पोकळी आहे निर्माण झालेली ही लवकर भरून येणार नाही आणि म्हणून पुन्हा नव्याने कार्यकर्ता तयार व्हायला वीस वीस वर्षाचा कालावधी जातो आणि मग या मधल्यामध्ये काळामध्ये पक्षाला यश मिळत नाही आम्ही पक्षाला यश मिळवून देणारे सगळे लोक होतो आज तेच समजा भारतीय पक्षामध्ये डिलिव्हर झाल्यानंतर जी पोकळी जी निर्माण होईल ती भरून काढताना खूप दमछाक होईल किंवा खूप वाट पाहावी लागेल असं मला वाटतंय